हॅलो फ्रेंड्स, कशा आहे सर्वजण? तर सर्वजण नक्कीच खूप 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 छान असाल. तर इथं करत होते मी कारल्याची भाजी आणि अशा प्रकारे जे आहे ते पीसेस वगैरे कट करून घेतले होते. आणि ह्या पद्धतीने जर कारल्याची तुम्ही भाजी केला तर असं घरातलं कोणीच राहणार नाही की ते ही भाजी खाणारच नाही, कारण खूप टेस्टी लागते हे कारल्याची भाजी. ज्यांना आवडत नाही ते पण खूप आवडीने खातील. आणि कारल्याची भाजी झाल्यानंतर मला जे आहे ते किचनचा वगैरे क्लिनिंग करायची होती, जरा दसरा काढायचा होता किचनचा. तरी ते जे आहे ते कढईमध्ये पाणी गरम करून घेतलेलं होतं आणि मध्ये जे आहे तुरीची डाळ टाकलेली होती मी. आणि तुरीची डाळ जी आहे आपल्याला एटी पर्सेंट कुक करून घ्यायची होती. ते चांगल्या प्रकारे बॉईल होत होती तोवरच मी इकडे साईडला ठेवलेला होता गॅसवरती चहा. आणि मस्त डाळ जी आहे ते आपल्या हाताने बघितली शिजली का नाही, एटी पर्सेंट जरा जरा शिजत आलेली होती. तेवढ्यामध्येच लगे मी टाकलेले होते मध्ये कारले, एक चम्मच जे आहे ते साखर, मीठ चवीनुसार टाकलेलं होतं आणि थोडीशी हळद टाकलेली होती आणि चिंच टाकलेली होती. चिंच चांगल्या प्रकारे धुवून घेतलेली होती. आणि आता हे जे आहे चांगल्या प्रकारे मस्त शिजू द्यायचं आहे आपल्याला. साईडला जे आहे ते चहा माझा मस्त उकळतच होता. आणि ही भाजी खूप टेस्टी लागते. तुम्ही एकदा नक्की कर घरी करून ट्राय करा आणि मला नक्कीच कळवा की ही भाजी घरी सगळ्यांनी खाल्ली का नाही. खूप टेस्टी लागते. तर ते भाजी शिजलेली होती आणि साईडला जे आहे ते मी काढून घेतलं होतं. त्यातलं जे पाणी आहे ते सगळं चाळून घेतलेलं होतं. मध्ये जी चिंच होती ती चिंच पण साईडला काढून घेतलेली होती. तर इथे कढई घेतली, लगे कढई चांगल्या प्रकारे गरम गरम करून घेतले आणि त्याच्यामध्ये टाकलेलं होतं तेल. तेल गरम झाल्यानंतर मग टाकली होती मोहरी. मोहरीनंतर लसूण टोमॅटो टाकलं, ते चांगल्या प्रकारे फ्राय झाले की मध्ये रेड चिली पावडर आणि थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ. मीठ थोडंसं कमीच प्रमाणामध्ये टाकायचं, कारण आधी पण आपण मध्ये मीठ टाकलेलं होतं, खरट नको व्हायला भाजी. तर लगेच ते कारलं डाळ वगैरे टाकून घेतली, ते चांगल्या प्रकारे मस्त फ्राय करून घेतलं. मध्ये जे आहे आपल्याला गरजेनुसार मध्ये मी पाणी टाकून घेतलेलं होतं नंतर. आणि त्याच्यानंतर मध्येच कारळाचं कूट आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं. कारळाचं कूट एक चमच टाकलेलं होतं, शेंगदाण्याचं कूट दोन चमच टाकलेलं होतं मध्ये मी. आणि नंतर जे आहे मस्त वरून कोथिंबीर टाकून घेतलेली होती आणि एक दोन मिनिट भाजी शिजू दिली मस्त, कारण कोथिंबीर आधीच टाकली ना नंतर पण टाकायची, पण आधीच टाकली ना मध्ये कोथिंबीरचा जास्त टेस्ट उतरत असतो भाजीमध्ये, खूप छान लागते. नंतर वरतून थोडीशी गार्निश केलीच होती मी. तिथे मस्त भाजी शिजतच होती आपली, तयार रेडी होतच होती. असं कोणी राहणारच नाही की ही भाजी वगैरे बघ एकदा खाल्ल्यानंतर त्यांना कारलं वगैरे नाही आवडणार. खूप टेस्टी लागते, नक्की तुम्ही ट्राय करा. तर आता वरतून थोडंसं मीठ टाकलेलं होतं मी. हे पहा भाजी एकदम रेडी झालेली आहे, मस्त आपली भाजी शिजलेली आहे. गॅस लगेच बंद केलेला आहे आणि सगळा स्वयंपाक वगैरे झाला की नंतर घेतलेला होता दसरा काढण्यासाठी. दसऱ्याचं वगैरे जास्त काही शूट करणं झालं नाही, पण जेवढं होईल तेवढं मी शूट केलेलं होतं. आणि कसं असतं स्वयंपाक आधी करून घेतला ना, कारण आपण दसरा वगैरे काढतो, सगळं सामान बाहेर काढतो, मग ते बाहेर काढल्यानंतर ते सामान शोधा, हे कुठं गेलं हे कुठं गेलं, त्याच्यामध्ये खूप टाईम जातो. त्याच्याने आधी पटकन स्वयंपाक करून घेतला, ते साईडला ठेवून दिला आणि मग नंतर दसरा काढण्यासाठी घेतलेला होता. कारण किती पण आपण साफसफाई वगैरे करत राहिलं तरी डबे वगैरे घाण होणारच झाले, कारण चिकटपणा तर येतच असतो डब्यावरती. तर इथे ते सगळे डबे जे आहेत ते बाहेर नेऊन ठेवत होते मी.
आणि मध्येच आलेला होता फोन, तर ते फोनवर माझं बोलणं पण चालू होतं आणि ते जे आहे ते साफसफाई करणं पण माझं चालूच होतं मध्ये मध्ये. तर आता हे देवघर वगैरे जे आहे ते बाहेर नेऊन ठेवलेलंच होतं, पण देवाचे वगैरे काही वगैरे फोटो होते ते पण मला बाहेर ने न्यायचे होते, ते पण क्लिनिंग वगैरे करून घ्यायचे होते. एकदम मस्त फोटो वगैरे देवघर साफ वगैरे क्लीन करून घेतलं की बरं पडतं एकदाचंच. आणि देवाचं जे सामान असतं आपलं खालचं ठेवलेलं खालच्या ह्याच्यामध्ये कपाटामध्ये, ते पण सगळे जे आहे ते बाहेर नेऊन ठेवलेलं होतं मी. कारण पूर्ण जे किचन आहे पूर्ण आमचं लाफ्ट वगैरे किंवा टाईल्स वगैरे जे असतात ते सगळं काही धुवून घ्यायचं होतं, घासून वगैरे धुवून सगळं घ्यायचं होतं. त्याच्यामुळे सगळं हे बाहेर काढत होते मी, कारण काही सामान नको धुवून घ्यायचं म्हणजे सामान काही नसायला पण पाहिजे मध्ये. तर हे पहा सगळं किचन जे आहे मस्त असं धुवून वगैरे घेतलेलं होतं, स्वच्छ स्वच्छ क्लीन करून घेतलेलं होतं. आणि पूर्ण खाली जे आहे ते पाणी झालेलं होतं, ओलंपित झालेलं होतं, ते सगळं पुसून घेतलेलं होतं. सगळं काही साफसूफ झालेलं होतं. बाहेर पण पाणी होतं आणि पसारा पहा, एक किचन काढलेलं होतं फक्त मी, पसारा किती होता तिथे. तर हे जे आहे दुसऱ्या दिवशीचं शूट आहे हे. दुसऱ्या दिवशी सकाळी जे आहे मस्त देवपूजा झालेली होती, देवघर वगैरे सगळं क्लीन झालेलं होतं. किचन पण अर्धं वगैरे सगळं सेटच झालेलं होतं, पण काही काही जे भरणे असतात, जे खालचे कबर्ड्स होते त्या कबर्ड्समधले जे असतात डबे वगैरे ते डबे राहिलेले होते, तर ते सगळे ते मी क्लीन करून घेत होते. आणि तुमचा दसरा झाला का नाही किंवा आणखीन तुम्ही काढला का नाही ते पण मला नक्कीच सांगा. आणि डबे वगैरे जे आहे ते सगळे बाहेर पोर्चमध्येच घेऊन बसलेले होते मी, कारण बरं पडतं तिथेच कॉक आहे, तिथेच नळ वगैरे सगळं धुवून पण घेता येतं. कारण किचन ओट्यावर घासायचं म्हणजे ते पूर्ण आणखीन सगळं घाण होणार, कारण आता स्वच्छ करून घेतलेलं होतं आणि एवढे सारे डबे जे आहेत ते तिथे बसणार पण नव्हते, घासायला वगैरे इझी पण पडत नाही. आणखीन उभं टाकून वगैरे घासायचं म्हणलं तर खूपच पाय पण दुखतात. त्याच्याने बाहेर घेतलेले होते मस्त तिथे बसून स्टूलवर घासणं चालू होतं खूप. आणि ह्या टाईमला जे आहे ते वारं एवढं सुटलेलं होतं बाहेर, खूपच वारं सुटलेलं होतं, पावसाचं वातावरण झालेलं होतं. कारण मला हे डबे घासण्यासाठी अर्धा एक घंटा सहज लागला होता, कारण खूप जास्त डबे होते. आणि चांगल्या प्रकारे आपण दसरा वगैरे जे आहे तसं नेहमी काढतच असतो, पण पूर्ण असं धुवून वगैरे घेणं म्हणजे जास्त करून दसऱ्यातच काढत असतो. किचनचे डीप डीप क्लिनिंग तर होतच राहते सारखं सारखं, पण असं बाहेर वगैरे घेऊन मी कधी जास्त नाही करत. मधल्यामध्ये किचन ओट्यावर हे करून घ्यायचे, घासून वगैरे घ्यायचे डबे. आणि मला हे पण वाटत होतं पाऊस वगैरे आला तर सगळे डबे जे आहे ते भिजणार, कारण साईडने जे आहे ते पाणीमध्ये येईल असं वाटत होतं. पण सगळं माझं हुजूस तर काही पाऊस तर आलेला नाही. नंतर सगळे डबे वगैरे मध्ये घेऊन गेले मी. त्याच्यानंतर रात्री वगैरे आला.
आणि सगळ्यात जास्त कठीण काम दसरा काढायचा म्हणजे किचनचा असतो, कारण किचनचा दसरा काढण्यामध्ये खूप टाईम लागतो. सगळं काही आपल्याला नीटनेटकं करूनच ठेवावं लागतं त्याच्यामुळे. आणि फक्त किचन दसरा काढला होता, किचनचा काढलेला होता, तर अख्ख्या म्हणजे ज्या रूम आहेत आमच्या, स्टडी रूम, बेडरूम, हॉल वगैरे, तिथं सगळं आम्ही तसं सामान ठेवलेलं होतं, कारण एवढा पसारा होता, कारण किचन छोटा आहे असं वाटत नाही की एवढं मध्ये सामान असेल, खूप जास्त सामान होतं. सगळीकडे सामान ठेवलं होतं तरी पण जागा जी आहे ते पुरत नव्हती, कारण किचन पूर्ण काही मोकळं केलेलं होतं आम्ही. तर हे पहा, हे सगळे डबे वगैरे जे आहे घासून मग झालेले आहेत आणि मध्ये मध्ये जे आता अंधारच पडलेला होता. बाकी दुसरी वगैरे माझी कामं झाली, हे डबेमध्ये घेतले आणि हे सगळं जे आहे एवढं लावणं वगैरे झालेलं होतं, किचनचं सेट झालेलं होतं एवढं. आणखीन बाकीचं पण मला करायचं आहे.